नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाट तर मित्रांनो आजचे चालू करदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे एडशे मध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल एडशे मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढते मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकर दादा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील व तसेच इडशी व वा वाशी येथील मित्रांनो